पहा राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी हे यंत्रमानव नाहीत त्यांनी सुद्धा कधी कधी विश्रांतीही केलीच पाहिजे मात्र विरोधक लगेच बोंबाबोंब करायला सुरुवात करतात की शिंदेसाहेब हे नाराज आहेत आपल्या गावी जाऊन बसलेत तर मला विरोधकांना एकच सांगायचं आहे की शिंदेसाहेब हे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत वाढलेले निधड्या छातीचे वाघ आहेत आणि वाघ हा कधी रुसून गावी जाऊन बसत नसतो तर तो आपल्या शत्रूंवरती तुटून पडत असतो त्याप्रमाणेच शिंदे साहेब सुद्धा तुम्हाला तुमच्या या डरपोकगिरीबद्दल तुटून पडताना लवकरच दिसतील आणि शिंदे साहेबांनी नेहमीच गोरगरीब जनतेसाठी कायम चोवीस चोवीस तास काम केलेलं आहे काम करत राहणारा ती व्यक्ती आहे आणि अशी व्यक्ती कधीही घरात बसून राहणं पसंत करत नाही मात्र ते माणूस आहेत त्यांनी कधी कधी विश्रांतीही केलीच पाहिजे तेव्हा विरोधकांकडे काही बोलायला नसलं की विरोधक शिंदे साहेबांवरती असे खोटे नाटे आरोप करायचा नेहमीच प्रयत्न करत असतात बाकी काहीही नाही प्रश्नातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच करा आणि बेल आयकॉन प्रेस करा